दरवर्षीप्रमाणे एकोणावीस फेब्रुवारी रोजी शनिवार वाडा येथे शिवजयंती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात येतो. या उत्सवामध्ये मानाचे रथ विविध वेगवेगळ्या प्रकारची सजावट करून शनिवार वाडा येथे सलामी देतात. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हजारोच्या संख्येने शिवभक्त येथे जमा होतात. आपणही या उत्सवाचा सहभाग होऊन या उत्सवाची शोभा वाढवावी.
काय करू? त्यांना फोन कर का पोरांना?
अरे, हात सुटला इकडे इकडे, नंतर आई बाप सापडत नाही ना. त्या गर्दीत कुठे सापडणार आहे?
आकर्षक सजावट केलेले मानाचे रथ शनिवार वाड्याजवळ आल्यानंतर सलामी देतात.
काय करू? त्यांना फोन कर का पोरांना?